So hey guys, good morning, welcome back my YouTube channel. तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे Sunday. आज Sunday असल्यामुळे मला थोडा लेट झालेला आहे उठायला, तर मी आवरून वगैरे आंघोळ वगैरे नीट करून पूर्णपणे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता माझे डोळे दोन्हीकडे कशा प्रकारे सुजले. मला पण नाही माहीत, म्हणजे तुम्हाला काही आयडिया असेल तर सांगा की कशा प्रकारे सुजू शकतात, कारण काही किडा वगैरे चावला की काय मला भीती वाटते, मला काही माहीत नाही. फर्स्ट टाईम झाले जितके मी रडल्या पण नाही झाले असेल तितके सुजले डोळे माझे, न कधीच बिमार आले पण नसून झाले इतके आज वाटत मला सुजले आहे ना.
हम्म, बरोबर.
मलाच विचार होता काय झालं माझ्या डोळ्याला. काल रात्रीपर्यंत नीट होते पण आता अजून बारीक केलं लहान वाटतंय. तुम्हाला दाखवते माझ्या घरच्या हाल. हे जे बाईक आलेलं आहे, हे जे फ्रीज तुम्ही इथे बघत आहे, हे फ्रीज इथे अगोदर राहत होती, आता इथे आलेले आहेत. आणि इकडला अशा प्रकारचे आहे, पूर्ण काम चालू आहे घरचं, त्यामुळे हा देवपाट आहे, हा देवपाट इथे असायचा, हा इथे आलेला आहे. Very good.
आपण
हे पूर्ण सामान वगैरे सगळं आहे, पूर्ण आहे सामान. आणि जो समोरची हे विंडोज आहे, विंडोज इथे अटॅच केलेले आहेत. हा जो शोकेसचा टेबल आहे हा इथे असायचा. थोडं सामान तसनस झालेलं आहे. तुम्हाला याच्यानंतरचा पण ब्लॉग येणार आहेत, त्याच्यात मी तुम्हाला पूर्ण होम टूर दाखवणार कशा प्रकारे झालेला आहे बघू, पूर्ण सेट तयार. तर आजच्या अशा प्रकारे आहेत. तर आम्ही आता करते आवरून पूर्ण, कारण की धूळ मातीने पूर्ण हे गादी वगैरे जे आहे ना डस्टिंगनं खराब होऊन जाते. तर आम्ही त्याला कसं राऊंड राऊंड करून ते एका साईडला ठेवून देते, म्हणजे दिवसभर कसं त्याच्यावरती धूळ ना उड उडायला पाहिजे, त्यामुळे. चला करायचं.
का करायचं, तुम्ही का करताय? इतकं नाही शिकलो तुम्ही.
हा जो आमचा कूलर आहे तो होत आहे पॅक पूर्णपणे, कारण की धूळ डस्ट वगैरे जसं याच्यात आतमध्ये गेलं नाही पाहिजे, त्यामुळे. कारण डस्टिंगनं मग ते कसं ते पूर्ण ते जाळ होऊन जाम होऊन जाते, हवा पास नाही होत बरोबर, त्यामुळे. है ना. आमचा बापूसाहेब करत आहे
तर आमची मॅडम दोस्त करताय, बापूला काहीच नाही. मॅडम बापूच्या मायबापाला काही नाही शिकवलं मग आहे का नाही? मॅडमच्या मायबापाला इतकं सर्व शिकवलं का?
का पोरगी पूर्ण ट्रेन आहे
का पाहू पाहू शकता बा तुम्ही मोबाईल कोणाच्या हातात आहे ना, का कोण करताय.
ते पण समजून जाणार.
इथे पूर्ण बेड पॅक केलं, तुम्हाला सांगितलेलं होतं. अशा प्रकारे पूर्ण गादी वगैरे राऊंड राऊंड करून केलं आहे.
गेला आहे मी राहून
आहे तुम्ही
करेक्ट साडेपाच दिवाळी हे पण तसं ठीक आहे.
इथे अशा प्रकारचे त्यांचं काम सुरू झालेलं आहे.
आणि बाहेरूनच जाईल, रस्ता सीधा असं जाईल, मग असं जाईल, असं जाईल, असं जाईल, असं जाईल ना, असं समजलं का?
मॉर्निंगची वेळ. इथे त्यांचे डिस्कशन चालू आहे. मम्मी आणि यांच्या डिस्कशन चालू आहे यांचं.
मॅडमले पण बघून घ्या.
तिकडे बोला ना, माझ्याकडनं मी नाही बोलत, तुम्ही बोला.
तुम्ही बोला ना. आम्ही दरवाजा आणला आता. हा पुराणा आहे.
शूटिंग कामे लगा
हा आमचा अंदरचा.
आ! तू आ गई क्यों? तुझे हमारी याद नहीं आई क्या? तुझे हमारी याद नहीं आई क्या रे?
कल रही तो वहाँ कितनी बेचारी ना.
ए छी चूहा करके, ये देखो लड़के चूहा करके, छी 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 छी. आ
आने का मन नहीं था क्या तेरा?
ए किसका ड्रेस पहनी तूने? नया ड्रेस है
जाती रही थी तो
अरे काय काय टट्टी गार्डन, कोण बोलतो टट्टी गार्डन?
कौन तूने मेकअप की थी बोले, लिपस्टिक लगा के वहां पे
नहीं की क्या?
गाड़ी लगाई थी और लिपस्टिक भी लगाई थी क्या?
तू नाही ना पूछना.
नहीं क्या? हो नहीं हो.
हे बाई काल होती ना आमच्या घरी, है ना? सो गाईज, मी झालेली रेडी ॲक्च्युली क्लासला यायला, कारण की आज आहे Sunday. संडेमुळे माझं क्लासचं टायमिंग आहे आजच्या तीन तीन ते चार आणि अदर डेजला राहते six to seven, six to seven नाही, सॉरी, सेवन टू एट हा टायमिंग राहते सेकंड बॅच आणि मी आहे सेकंड बॅचमध्ये. तर आजचं टायमिंग आहे तीन ते चार टायमिंग आहे. तर त्यामुळे मी आता पंधरा मिनटं लवकरच रेडी झालेली आहे. तर आता काही वेळात मला निघायचे आहे क्लासला जायला. तर काय लोकांना माहीत पडलेलं असेल की मी क्लास म्हटलं तर कोणता क्लासला जाते आणि काही लोकांना माहीत नसेल तर मी सांगून देते की ॲक्च्युली आता नवरात्र येत आहेत, त्यामुळे मी लावलेला आहे गरबा क्लास. तर गरबा क्लासमुळे बारा दिवसाचा वर्कशॉप आहे, तर तिथे मी जाणार आहे. आणि आज तुम्हाला दाखवणार सर्वांना, ज्यांना पण नाही माहीत आहे, पूर्ण क्लास दाखवणार आहे सर्वांना. आणि तिकडले फ्रेंड्स लोक आहेत ते पण दाखवणार आहेत. तर तिकडे गर माझी क्लास आहे कुठे हे सर्वांना मला पुष्कळ जणांनी क्वेश्चन केले आहे व्हॉट्सअपवरती, तर मी सांगून देते. हे आहे आपला शांतीनगर घाट, त्याच्या अपोजिट शांतीनगर कॉलनीमध्ये तिथे आहे माझी क्लास. तिथे होत आहे वर्कशॉप बारा दिवसांच्या. तुम्ही जात आहे आणि तुम्हाला पण तिकडे लागणार आहे सर्वांना. भेटूया तिथे समोर. तर इथे मी आले क्लासमध्ये, सेकंड बॅच सुरू आहे इथे. त्याप्रमाणे आमचं सेकंड ब्लॉक चालू झालेला आहे. आता होणार सेकंड ब्लॉक, सेकंड बॅचचे डान्स जबरदस्त चालू आहे. तर जे तुम्ही पहिल्या व्हिडिओ बघितलेला आहे तो आहे फर्स्ट बॅचचा गरबा डान्स आणि आमचा आता होणार आहे सेकंड बॅचचा गरबा. इथे पुन्हा जो ग्रुप आहे हा सेकंड बॅचचा आहे आणि इकडे आहे सेकंड बॅच, जे की मी आहे सेकंड बॅचमध्ये. तर तुम्हाला आम्ही दाखवून आता अशा प्रकारे आमचा क्लास आहे इथे. हा डान्स इथे सेटअप चालू होत आहे सेकंड बॅचच्या. हा आहे आमच्या मॅडम शिकवणाऱ्या. तर आम्ही इथे आता लागणार आहोत.
You are listening Fresh Music.
चालू कर. तर जे कालची आमची स्टेप होती ते आज झाले रिमाइंड रिमाइंड होऊन झाले स्टेप बरोबर चेकआउट. तर आता होणार आहे सेकंड चेक. सेकंड व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला की कशा प्रकारे केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आमचं सेकंड बॅच आहे. रिमाइंड इथे बघा सेल्फी काढणं चालू आहे यांचं. इथे एक जण ट्राय करताय, प्रॅक्टिस बरोबर झाली की नाही चेक करत आहे. भरपूर लोकांना डाऊट आहेत की स्टेप सेकंड स्टेपसाठी आता.
एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी, क्या नाम था का रब जाने.
आजची क्लास झाले एंड. घरी जायची घाई सर्वांना, घरी जात आहे सर्वे. हे आहे वर्षा दीदी, क्लास न्यू फ्रेंड आणि बाकीचे फ्रेंड्स. क्लास ओव्हर झालेली आहेत. तर भेटूया आपण घरी गेल्यानंतर.
अरे मैं बहुत दूर रहूं तो अच्छा है.
इथे सर्वांची मीटिंग सुरू आहे. वेट लॉस वेट
था वो थोड़ा कम हुआ,
नाही
इंच लॉस हुआ, जो शेप रहता है ना वो आया.
सर्वांची क्लास एंड झालेली आहे, तरी मीटिंग भरलेली आहे, सर्वांनी मीटिंग भरलेली आहे. तर इथे आले प्रोडक्ट फिटचे. आता झाले ओव्हर आणि मी निघाले घराकडे जायला. तर भेटूया. इथे बसले सर्वजण रिलॅक्स होऊन थकलेले आहेत, त्यामुळे चला आपण निघूया घराकडे जायला. यांची मीटिंग सुरू आहे. माळ्याचं रेट मोसम चेंज झालेला आहे आणि भरपूर मी जेव्हा त्या टायमावरती आली त्या टायमावरती होती भरपूर भयंकर ऊन आणि आता मोसम म्हणजे बदली वगैरे आलेली आहे. भेटूया आपण नंतर. मी घरी जस्ट पोचली तर बघू शकता का भयंकर इतक्या नंबर झाला की मी लवकरच घरी पोचली.
सिमेंट उमेंट आहे ना तो
हा मटेरियल पडलेला आहे ना आमचा. तिथे मी गाडी पार्किंग केलेली आहे आणि गाडी पार्किंग करून मी आतमध्ये आलेली आहे. तर जशी मी तिथून निघाली ना तसं पाऊस चालू झाला होता, थोडा थोडा थेंब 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 थेंब. आणि जशी मी घरी गाडी आतमध्ये येऊन लावली तर भयंकर बघू शकता का पाऊस वाढलेला आहे. इतक्यानं बरं झालं की मी लवकर घरी पोहोचून गेली, तर नाही तर मला पुन्हा ओली होत यायला लागलं असतं. बघा कशा प्रकारचे आहे, तिकडे उंची प्रकाश आहे, आ तिकडे ऊन पण आहे आणि इकडे पाऊस चालू आहे. एका एक इतकं पाऊस येत आहे म्हणजे हा अजून गरम करणार आपल्याला. एक एक पाऊस येणार मग चालला जाणार, पाऊस येऊन वापस जाणार तर मग मी करणार. ते काकाजी पा कसे अंदरून पाहून राहिले. त्यावरती माझा फेस बघा पूर्ण घामाने असं वाटतं की थंड पाण्याने छान आंघोळ करून घ्या, कारण की डान्स प्रॅक्टिस म्हणा किंवा गरबा प्रॅक्टिस काय पण आपण झुंबा वगैरे करतो तर पूर्ण घामाने खूप तलबतर होतो, घाम येते. तर त्यामुळे असं वाटते मग थंड पाण्याने आंघोळ करावं. असं एक एकाएकी पाऊस आला ना तर पावसाने असं आता शांत झालं. डान्स करून वगैरे पूर्ण घामाने आले होते, तुम्हाला तर माहीत आहे. तर मी आल्यावरती घरी मग शॉ मस्त थंड पाण्याने आंघोळ केली. आंघोळ वगैरे करून मस्त थोडीशी रिलॅक्स. तर आज Sunday तर बघू कुठं काय विचार आहे, मग तुम्हाला पण दाखवणार मी समोर काय आहे काय नाही. हे बघा रेडी होऊन झालं. सो गाईज मी झाली रेडी. आज आहे Sunday, तर Sunday चला म्हटलं बघूया कुठे जायचं आज Sunday स्पेशल काय करायचं. तर इथे बघा साहेब पण आमचे रेडी होऊन राहिले, यांची रेडी होऊन मग आम्ही निघणार आहोत. इथे मी इकडे साधी सिम्पल तयारी, कारण की ॲक्च्युली खाली घरचं काम सुरू असल्यामुळे सामान पूर्ण बिखरून गेलेलं आहे, अस्ताव्यस्त झालेलं आहे, तर सामान बरोबर आहे नाही. तर मी साधी सिम्पल आज रेडी झालेली आहेत. कशी वाटते सांगाल. आणि आता भेटूया समोर कुठे जायचं काय, कारण की मला पण कन्फर्म माहीत नाही.